नमस्कार मैत्रिणींनो, सकाळी आज मी रोटी बनवण्यासाठी व्हिनेगर आणलं होतं आणि व्हिनेगरची बॉटलचं झाकण खाली पडलं आणि व्हिनेगर फरशीवर सांडलं. अगदी जास्त नाही सांडलं, पण 1 ते 2 चमचे सांडलं असेल. यावेळेस मी ते पुसून घेत असताना माझ्या लक्षात एक छोटीशी गोष्ट आली की या व्हिनेगरपासून आपण यामध्ये खूपच याचा फायदा करून घेऊ शकतो. तो कसा, तर बरेच वेळेस बरेच जण दररोज आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फरशी पुसण्यासाठी लिक्विड आणलं जातं. मग ते वेगवेगळ्या कंपनीचं देखील असतं आणि ते बरेच महाग देखील असतं. अशातच आज आपण फक्त व्हिनेगर वापरून, व्हिनेगरमध्ये फक्त 2च टोपण वापरून छान अशी आपल्या घरातली फरशी पांढरी शुभ्र क्लीन करू शकतो, तेही कमी आणि स्वस्त, कमी खर्चामध्ये. तर तुम्ही बघत असाल तर मी फक्त एका छोट्याशा बकेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या व्हिनेगरचं 2 ते 2 टोपण फक्त हे व्हिनेगर घालून घेतलेलं आहे. यामुळे फरशी देखील खूप स्वच्छ तर होतीच, पण वास देखील खूप छान येतो आणि विशेष म्हणजे घरात ज्या बारीक मुंग्या, मच्छर, माशा यासुद्धा होत नाहीत. हा तुम्ही एकदा या तुमच्या घरामध्ये जरी असेल व्हिनेगर तर नक्की फरशी पुसून बघा, नक्की तुम्हाला छान रिझल्ट मिळेल. व्हिनेगर वापरलं तर फरशी तर छानच निघते, पण याचा वेगवेगळ्या प्रकारे आपण उपयोग देखील करू शकतो आणि ही जास्त महाग देखील बॉटल नाही. तर आता चला तर बघू आपण, मी तुम्हाला आज फरशी देखील पुसून दाखवते. तर याच्यासाठी फरशी पुसण्यासाठी सुतीच कपडा घ्यायचा, जास्त हार्ड कपडा घ्यायचा नाही, नाहीतर मग ते आपल्या फरशीवर तसंच उमटलं जातं. किंवा तुम्ही मॉपने देखील फरशी पुसून घेऊ शकता. फक्त जास्त पाण्यामध्ये जास्त व्हिनेगर वापरावं लागेल. मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये 2 टोपण घालून घेतलेलं आहे. बघू शकता मी फरशी पुसून दाखवते. अगदी ज्या भागावरून आपण टॉवेल भिजवून फिरवेल तो भाग इतका क्लीन निघतो की नक्कीच तुमच्यासुद्धा लक्षात आलं असेल की मी आमच्या हॉलमधली ही फरशी पुसून दाखवते. त्या घरामध्ये तर मी एकटीच आहे, त्यामुळे तुम्हाला अख्खा हॉल कसं पुसलेलं दाखवता येत नाही, पण मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, तुम्ही समजून नक्कीच घ्याल. आणि व्हिनेगर तर हे प्रत्येकाच्या घरामध्ये आणलं जातं किंवा जास्त महाग देखील नाही. साधारण एवढी छोटी बॉटल ही साधारण मला 35 रुपयाला मिळालेली आहे. हे कुठेही तुम्हाला उपलब्ध होईल, तुम्ही नक्की बाजारातून आणू शकता. बघू शकता किती क्लीन आणि कोणतंही लिक्विड महागड लिक्विड न वापरता अगदी पावसाळ्यात उन्हाळ्यात तुम्ही कधीही व्हिनेगरचा वापर करून मस्त अशी फरशी देखील पुसू शकता. जास्त महागडी क्लिनिक घेण्यापेक्षा नक्कीच तुम्ही याचा उपयोग करू शकता. बघू शकता फरशी देखील किती क्लीन झालेली आहे. मी सगळ्या भागाकडली हळूहळू ही फरशी पुसते आणि तुम्हाला दाखवते. तर आता अशा प्रकारे मी सगळं हॉल आपला इथे पुसून घेतलेला आहे. सगळं दाखवणं शक्य नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं दाखवलेलं आहे. आणि आता तुम्हाला हॉल देखील मी पुसल्यानंतर दाखवणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ तर नक्की